अमरावती शहरात प्लास्टिक मुक्ती मोहीम सुरू करण्यात आली असून त्याअंतर्गत गुरुवारी ट्रान्सपोर्ट गल्लीत इतवारा_बाजार येथे एक ट्रक प्लास्टिक व्यावसायिकांकडून जप्त करण्यात आलाय. यावेळी महानगरपालिका आयुक्त devidaspawar यांच्या निर्देशनावरनं महानगरपालिकेच्या स्वच्छता विभाग व अतिक्रमण विभागातील पथकाने ही कारवाई केली. या दरम्यान प्लास्टिक मुक्त मोहीम सुरूच राहणार असून दररोज तपासणी करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आलंय. शहरात प्लास्टिक बंदी असूनही प्लास्टिकचा वापर मोठ्या प्रमाणावर होताना दिसून येतोय. प्लास्टिक बंदी मोहिमेअंतर्गत जनजागृती करून नागरिकांना कापडी पिशवी वापरण्याचे आवाहन केलं जात आहे. इतवारा_बाजार येथे महानगरपालिका पथकाने कारवाई करून एक ट्रक प्रतिबंधित प्लास्टिक जप्त केलाय. महानगरपालिकेअंतर्गत शहरातील व्यावसायिकांकडे तपासणी करून महानगरपालिकेच्या पथकाने प्लास्टिक पिशव्या जप्त केल्यात. यात गुरुवारी ग्लास, पत्रावळी तसंच प्रतिबंधित प्लास्टिक जप्त करण्यात आलेत. या मोहिमेअंतर्गत प्लास्टिक बंदीसाठी महानगरपालिका पथक देखील प्लास्टिक वापरणाऱ्या व्यावसायिकांवर नजर ठेवणार आहे. त्यामुळे व्यावसायिकांनी प्लास्टिक बंदी मोहिमेत सहभागी होऊन प्लास्टिक न वापरण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. या मोहिमेत उपायुक्त श्यामसुंदर देव, सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर, अतिक्रमण पथक प्रमुख shyamchavre, Yogesh Kolhe, स्वास्थ्य अधीक्षक श्रीकांत डवरे, स्वास्थ्य निरीक्षक Vicky Jedhe, A K Gohar, D N Kalose, M M Sayyad, P G Joshi, Avek Shaikh, Neeraj Tiwari, Shubham Rautkar उपस्थित होते. प्लास्टिक बंदी मोहिमेत सर्वच व्यावसायिकांनी या मोहिमेत सहभागी व्हावे व शहर प्लास्टिक मुक्त करावे असे आवाहन महानगरपालिका आयुक्त devidaspawar यांनी केले.
प्लास्टिकचा वापर करण्यास शासनाने बंदी केली असताना अमरावती शहरात अनेक गोडाऊनमध्ये अनेक प्रकारचा प्लास्टिकचा विक्री केला जात आहे आणि याच दरम्यान महानगर अतिक्रमण विभागाने काही दिवसापूर्वी जवाहर गेट परिसरामध्ये छापा टाकून मोठा प्लास्टिकचा साहित्य जप्त केला होता. आता पुन्हा हीच मनपा अतिक्रमण विभागाची मोहीम पुन्हा सुरुवात करण्यात आली आहे आणि अमरावती शहरातील इतवारा_बाजार परिसरातील ट्रान्सपोर्ट लाईनमध्ये असलेल्या न्यू कीर्ती गुड्स गॅरेजच्या या गोडाऊनमध्ये दुपारच्या सुमारास छापा टाकला आणि लाखो रुपये किमतीचा प्लास्टिकचा संपूर्ण साहित्य जप्त केले. साधारणतः एक ट्रक असल्याचं हे माहिती समोर येत आहेत आणि आपण पाहत असाल तर अतिक्रमण विभागाचे संपूर्ण अधिकारी, सहाय्यक मनपा आयुक्त सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत. अद्यापपर्यंत या ठिकाणी आता पंचनामा सुरू आहे. जाणून घेऊया प्लास्टिकचा माल कोणत्या प्रमाणात होता आणि कोणकोणते साहित्य आपण सांगा.
आपण पाहत आहे न्यू कीर्ती गुड्स गॅरेज हे जे ट्रान्सपोर्ट लाईन इतवारा_बाजार इथे आहे. इथे आमच्या पथकाला माहिती मिळाल्याबरोबर आमच्या पथकाने इथे रेड टाकली. या ठिकाणी जवळजवळ एक ट्रक साहित्य जप्त करण्यात आलं आहे. जे प्रतिबंधित प्लास्टिक जे असतं ते इथे मोठ्या प्रमाणात सापडून आलं आहे. आपण याची संपूर्ण इन्क्वायरी करतो आहे आणि एक ट्रक साहित्य जप्त करून आमच्या गोडाऊन इथे ठेवण्यात आलेलं आहे. माननीय आयुक्त devidaspawar साहेब यांच्या निर्देशावरून सदर कारवाई करण्यात आली आहे. माननीय उपायुक्त देवसाहेब यांच्या मार्गदर्शनात ही आज कारवाई संपूर्ण कारवाई करण्यात आली आहे. आमचे स्वच्छता विभागाचे सर्व एस आय आणि अतिक्र अतिक्रमण विभागाची टीम या ठिकाणी उपस्थित राहून सदर कारवाई केलेली आहे. तरी मी सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिबंधित प्लास्टिकचा उपयोग न करता महानगरपालिकेला सहकार्य करावे. धन्यवाद.
अ, दोन ठिकाणी आपण मोठी जम्बो अ, कारवाई केलेली आहे प्लास्टिक बंदी प- असताना सुद्धा. अमरावती शहरात गोडाऊन अधिक प्रमाणात अ, आढळून येत असल्याची माहिती समोर येत आहे. अशा प्रमाणात आपण पुन्हा तपास करणार का, छापा टाकणार का?
हा, नक्कीच. आम्हाला जर आमच्या आम्हाला माहिती मिळाली, ज्या ठिकाणी आम्हाला माहिती मिळेल त्या ठिकाणी आम्ही नक्कीच कारवाई करू. आणि आम्ही जनतेलाही विनंती करतो की त्यांनी अशा प्रकारची जर आपल्याकडे कोणती माहिती असल्यास आमच्या स्वच्छता विभागाशी त्वरित संपर्क करावा. आम्ही नक्कीच अमरावती शहरातून प्लास्टिक बंदीची जे अ, शासनाने दिलेले निर्देश आहे त्याप्रमाणे नक्कीच कारवाई करू.
जप्त करण्यात आलेल्या प्लास्टिकमध्ये कोणकोणते साहित्य होते सर?
साधारणतः म ग्लासेस, प्लेट, त्याच्यानंतर प्लास्टिक, पत्रावळी अशा प्रकारचे जे प्रतिबंधित आहे त्याचा संपूर्ण वापर या ठिकाणी केलेला होता आणि त्या प्रकारच्या संबंधितांना सूचना देण्यात आला आहे आणि त्याच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल.